नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत। मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, नवीन GR आलेला आहे आणि योजनेत मोठा बदल झालेला आहे। तर तो नेमका बदल काय झालेला आहे आणि याचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला त्या अपडेटची माहिती मिळणार आहे। तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR। तर बघा मित्रांनो, हा नुकताच GR publish झालेला आहे आणि हा पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही। काही महत्त्वाचे पॉइंट्स जे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे तर तेच आपण या ठिकाणी बघणार आहे। बघा, या ठिकाणी टायटल आहे GRचं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत, म्हणजे या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबतचा नवीन GR आलेला आहे आणि हा महिला व बालविकास विभागाने काढलेला GR आहे। आणि बघा, ही जी तारीख आहे 6 सप्टेंबर 2024, म्हणजे आजचीच तारीख आहे आणि आत्ताच पब्लिश झालेला GR आहे। त्यानंतर बघा, या ठिकाणी आपण खाली जाऊया आणि बघूया नेमकं याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे ते। बघा मित्रांनो, शासन निर्णय 2 सप्टेंबर 2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे। या योजनेअंतर्गत यापूर्वी 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती। आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती। तर बघा मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 सप्टेंबर 2024च्या GR नुसार संपूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये या योजनेसाठी फॉर्म भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे। परंतु आता काय झालेलं आहे, अर्जाची संख्या कमी झालेली असल्यामुळे याच्या अगोदर अर्ज भरण्यासाठी जे काही 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याची परवानगी देण्यात आलेली होती, तर त्यांची परवानगी आता काढून घेण्यात आलेली आहे आणि हे काम फक्त अंगणवाडी सेविकाकडे देण्यात आलेलं आहे आणि अंगणवाडी केंद्रातच हे अर्ज स्वीकारल्या जाणार असल्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती। अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येईल। आणि पुढे बघूया आपण, अतिशय महत्त्वाच्या काही गोष्टी समोर सांगण्यात आलेल्या आहे, तर त्या बघूया आपण। बघा, या ठिकाणी खाली जाऊया आपण। बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भाधीन 2 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे। या योजनेअंतर्गत संदर्भाधीन शासन निर्णय 12 जुलै 2024 व 25 जुलै 2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र अशा 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. तर मित्रांनो, याच्या अगोदर आपल्याला या 11 व्यक्तीमार्फत फॉर्म सहजपणे भरता येत होता या योजनेसाठीचा आणि आपण स्वतः सुद्धा वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरू शकत होतो. मात्र आता या GR नुसार या 11 व्यक्तीचे अधिकार फॉर्म भरण्याचे काढून घेण्यात आलेले आहे. आता यांना फॉर्म भरता येणार नाही, त्यामुळे आता अडचण निर्माण होणार आहे. आणि बघा पुढे काय म्हटलेलं आहे ते, आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका मार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि मित्रांनो, आजपासून वरील 11 व्यक्तींना जे काही फॉर्म भरण्याचे अधिकार देण्यात आलेले होते ते अधिकार रद्द करण्यात आलेले असून फक्त अंगणवाडी सेविकांनाच हे अधिकार देण्यात आलेले आहे. आणि आपल्याला जर या योजनेसाठी फॉर्म भरायचा असेल तर आपण फक्त अंगणवाडी केंद्रात जाऊन अंगणवाडी सेविकाकडूनच हा फॉर्म भरू शकता, अन्यत्र आपल्याला कुठेही फॉर्म भरता येणार नाही. आणि लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन आपण जनरल वुमेन म्हणून जे काही ऑप्शन होतं ते सुद्धा काढून टाकण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता अनेक महिला भगिनींची अडचण झालेली आहे. आता आपल्याला सहज फॉर्म भरता येणार नाही, आपल्याला फक्त अंगणवाडी सेविकाद्वारेच हा फॉर्म भरता येणार आहे. आणि इतर जे काही हे 11 व्यक्ती होते तर त्यांचे अधिकार या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहे या GR नुसार. त्यामुळे सगळ्यात मोठी अडचण निर्माण झालेली आहे. आणि हे अर्ज ज्यावेळेस अंगणवाडी सेविकांकडे जे काही अर्ज येतील त्यामुळे त्याला वेळ लागणार आहे आणि जसे जसे वेळ लागेल तसाच अर्ज मंजुरीसाठी वेळ लागणार आहे आणि त्याचा वाईट परिणाम महिला भगिनींच्या फॉर्म मंजुरीवर होणार आहे आणि त्यामुळे त्यांना लवकरात लवकर या योजनेचा लाभ सुद्धा मिळू शकणार नाही. त्यामुळे हा GR अनेक महिला भगिनींसाठी अतिशय घातक असा GR आहे. तरी पण आता बघूया आपण पुढची पोझिशन काय होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या GR मध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.